सत्तेत जाण्यासाठी आम्ही लाचार होणार नाही, संजय राऊत यांचं वक्तव्य. नाशिकात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं एकदिवसीय विभागीय शिबिराचं आयोजन. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं येत्या बुधवारी नाशिक शहरातील मनोहर गार्डन लॉन्स इथं एक दिवसीय विभागीय शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत हे आज नाशिक दौऱ्यावर आले. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना या विभागीय शिबिरात सुटसुटीतपणा असून विविध क्षेत्रातील नामवंत मार्गदर्शक येणार आहेत. तसेच या शिबिरात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं कधीही न ऐकलेलं भाषण दाखवण्यात येणार असून हे या शिबिराचं वैशिष्ट्य असल्याचं खासदार संजय राऊत यांनी सांगितलं.
राजन विचारे, विनायक राऊत, अंबादास दानवे आणि त्यानंतर ज्येष्ठ कायदेतज्ञ असीम सरोदे, हे सगळे नामवंत आणि मान्यवर या शिबिरामध्ये भाग घेऊन शिवसैनिकांना मार्गदर्शन करतील आणि प्रत्येकाला आम्ही स्वतंत्रपणे काही विषय मांडण्यासाठी दिले. या शिबिरातलं एक वैशिष्ट्य असं आहे की हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं एक भाषण आम्ही तिथे दाखवणार आहोत, जे भाषण तुम्ही कदाचित कधी ऐकलं नसेल आणि ते भाषण हे वेगळ्या पद्धतीनं नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून बनवलेलं आहे आणि एका परीनं या शिबिराला माननीय बाळासाहेबांची पण उपस्थिती आहे.
तसेच चंद्रकांत पाटलांनी आमची चिंता करू नये, आम्ही सत्तेत जाण्यासाठी लाचार होणार नाही, असं देखील खासदार संजय राऊत यांनी सांगितलंय.
पाटलांनी अजिबात चिंता करू नये. आमच्याकडे उमेदवार राहतील किंवा न राहतील याची चिंता करू नये त्यांनी. आणि आम्हाला अमित शहाचे पाय चाटण्याची गरज नाही महाराष्ट्रात. त्यांनी काल छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख एकेरी केला, शिवाजी शिवाजी शिवाजी. त्याने औरंगजेबाच्या कबरीचा उल्लेख, कबरीला समाधीचा दर्जा दिला, बरं का? त्यांच्याबरोबर आम्हाला सत्ता नको आहे. आणि संजय राऊत कधी सत्तेत गेले नाहीत हे त्यांना माहीत नसेल तर मी सांगतो की तुम्ही अजिबात चिंता करू नका. उद्धव ठाकरे नाही सत्तेत त्यांच्याबरोबर जायचं नाही. एवढे आम्ही लाचार आणि नीच नाही आहोत.
Nine news महाराष्ट्रासाठी वैभव घुगे, नाशिक.